मटण, मासे, शोरमाची दुकानं नवरात्रीपर्यंत बंद करा, संजय निरुपमांची मुंबई पोलीस आयुक्तांकडे मागणी. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि सरसंघचालक मोहन भागवत एकाच व्यासपीठावर. गुढीपाडव्याला नागपुरातल्या कार्यक्रमांकडे सगळ्यांचं लक्ष. राज ठाकरेंच्या निशाण्यावर यंदा कोण? मनसेच्या गुढीपाडवा मेळाव्यासाठी जय्यत तयारी. गुढीपाडव्याला सोनं महागलं, सोनं तोळ्यामागे 92,500 रुपये. आणि टपरीवर चहा पिणाऱ्याने केली कराडची पोलखोल, कराडचं नाव घुलेने मागितली 2 कोटींची खंडणी. रॉल्स रॉयस कार ही प्रशांत कोरटकरची नाही, व्यावसायिक तुषार कलाटेंचं स्पष्टीकरण, कार खरेदीचे पुरावे असल्याचं केलं स्पष्ट. शिवाजी विद्यापीठात नोकर भरतीत भ्रष्टाचार झाला, कुलसचिव दीपक मुळेंच्या कार्यकाळात झाली होती भरती, विधिज्ञ वीरेंद्र इचलकरंजीकर यांनी केला भांडाफोड. सोशल मीडियावर घिबली ॲपची धूम, अनेक नेत्यांनी बदलले त्यांचे फोटो.